नंदुरबार तालुका पोलीस ठाणे हद्दीतील आष्टे येथील भास्कर श्रवण आंधळे यांच्या घरातील कपाटातील सोन्याचे दागिने चोरल्याप्रकरणी सराईत गुन्हेगार सुतारसिंग जलसिंग शिकलीकर, वय 32, राहणार एकतानगर, नंदुरबार या स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी चावी बनवण्याच्या बहाण्याने घरात प्रवेश करून कपाटातून दागिने चोरीला गेल्याची तक्रार गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 102/2025, भारतीय दंडविधान कलम 305 अ अन्वये दाखल करण्यात आली होती. स्थानीय गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून तपासाची दिशा सुरत शहरातील उधना परिसरातील प्रभुनगरकडे वळली. तेथे शोध घेत असताना आरोपी मिळून आला. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून 1,05,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. सदर आरोपीला तालुका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. Yogesh Pawar, 24 live Maharashtra news, Nandurbar.